सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आलाय आणि बंधारा सुद्धा पाण्याखाली गेलाय. अनेक गावांशी असलेला संपर्क तुटलाय. भीमा नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्यात येणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिलेला आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील भीमाशंकर खोऱ्यात पावसाची संततधार सुरू असून संततधार पावसामुळे भीमा नदीला पूर आलेला आहे. चासकमान धरण ओव्हरफ्लो झालेला आहे, भामा आसखेड धरण ओव्हरफ्लो झालेला आहे आणि धरण परिसरात पावसाची संततधार सुरू असून धरणांमधनं सुद्धा सध्या नदीपात्रात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे पाण्याचा विसर्ग अजून या ठिकाणी वाढला जाण्याची शक्यता असून प्रशासनाकडनं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी धोकादायक ठिकाणावरनं खरं तर प्रवास करणं टाळावं असं सुद्धा प्रशासनाकडनं आवाहन करण्यात आलं असून या ठिकाणी आपण जर परिस्थिती पाहिली तर अनेक गावांचा संपर्क तुटलेली परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
Zee 24 taas.